चाललंय यार, 18 एकर ऊस आहे स्वतःचा, पण भेलो नाही कधी कुणाच्या अंगावर जायला काय व्हायला. आणि मी हे बी सांगतो, जर मला काय करायचं असलं, जर कोणत्या कारखानदाराचा विरोध असला तर कागदावर चिमणी बंद केली असती, एवढी ताकद आहे आपल्यात. आणि सामदाम दंड घेऊन ह्याच सामदाम दंडभेद मनगट भरटूनच मी समाजकारणात आहे, असं एकट्याचे आणि लेच पेच मी बोलत नाही कधी. आणि आम्ही झटायलोत करायलोत, मग चला इकडं चला तिकडं. आज प्रत्येक शेतकऱ्याच्या तालुक्यात ना जिल्ह्यात हे प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात भाव नाही की बाबा आम्ही भाव बघायलोत 3400 रुपये, कुणाचा 3300 रुपये. अरे अजित दादाचा कारखाना आहे बारामतीत, सगळ्यांनी बघितलं, 3 पॅनल होते, 3 पॅनल, आणि 80 वर्षाचं पुढचं म्हातारं त्या पॅनलला लढत होतं. आणि तुम्ही मग तिथं पॅनल व्हायले 3400 रुपये दर देऊन, आणि आपले तर आपल्याच ऊसाचा भाव मागायलात ना आपण. बघितलं ना आपण काय किती खर्च झालाय, काय झालंय ऊसाचा. 4000 रुपयाचा खत कसा घेतला, युरिया घ्यायला गेलं तुम्हाला व्यापाऱ्यांनी कसे दुसरी पोते कोंबून दिले खतं, आणि काय केलं नाही, झटके मशनी लावले, सांभाळले ऊस. आणि हे आपल्याला 400-500 रुपये मागे झटका द्यायलेत कारखानदार. मग आता ह्यांना झटका द्यायची वेळ आली. आणि कोणता कारखाना असू, आम्ही काय मिंदे नाहीत कुणाचे नाही ना कुणाचे नाही, ही संघटना आहे. आणि हे आपण ही ह्या मातीत ठेवायचं कारण आहे. आज माळेवाडी फाट्यावर ही बैठक कशामुळे ठेवली, कारण इथून आपण ज्योत पेटवली, त्या दिवशी मशाल पेटवली, आणि ती तेवत ठेवण्याचं काम आता सर्व शेतकऱ्याचं आहे. तिच्यात तेल टाकायचं आहे का पाणी टाकायचं आहे, आता ज्या त्या शेतकऱ्यांनी ठरवा. आम्ही तर निघालो होतो, आम्ही तर लढायलो, पण ताकदच नसल्या पुढं कोणी जाऊ शकत नाही. कुणी म्हणतात हे करा ते करा, ते पुढं झाला हे झाला. शिवाजी महाराज जन्मावर म्हणतात ना, ते दुसऱ्याच्या घरात कोणतं जन्माला तर त्याचा बी संभाजी करायला निघालेत लोक. म्हणून तुम्ही नावं आणि हे आणि ह्याच्यावर आता काय राजकारण राहिलं नाही, ज्याला त्याला उभं राहायचं का आता काही आंदोलन नाही. हे काका हे ते सगळे कॉम्रेड सगळे हे भैया अहो बारीक तोंड झाले आंदोलन करू करू ह्यांचे. अजित नवले असतील, बोरांडे असतील, गोले साहेब असतील, मोहन जाधव असतील, सगळेच अहो लढायले तर चालूच आहे 10 दिवसाला आंदोलन. कशासाठी करायला, काय एक एक जण फॉर्च्युनर गाडी घेऊन यायला मला उभं राहायचं का विचारलं की तुम्ही कवा इथं पद भोगलेलं का विचारलं की तुम्ही काय केलं कुणासाठी, कुणी काय केलं नाही त्यांना विचारण्याची तुमची धमक सुद्धा नाही आहे. आणि हे 10-10 दिवसाला आंदोलन करायला कुणासाठी आणि कशासाठी? चांगलं आहे घरी झोपते ना काका, उगत दाड्या पांढऱ्या झालेत आपल्या झटू झटू. काय कुणासाठी करायला कायसाठी तुम्ही आज डिझेल जाळीत कशाला आलं तिथं 1000 रुपये घालून? काय उपयोग नाही. तुम्ही गाव विचारलं नाही कुणाला उभं राहायचंय का काय राहायचंय, तुम्ही फॉर्च्युनर घेऊन आला. आज आपलेच लोक म्हणतात आज 5 वर्ष जे जे ते पोरं चळवळीतले काम करतात गावासाठी, तुम्ही करतात सगळे करतात गावगाव जे. आणि ते जर कुणा म्हणला मला इलेक्शन लढवायची, तू त्याला पुरू शकत नाहीस, ते 1 कोटी खर्चिणार आहे, ते 1.5 कोटी खर्चिणार आहे. मग त्याच्यामुळे मी म्हणतो आताच राजकारण काय, आता कामावर राहिलं नाही, आंदोलनावर राहिलं नाही, कशावर राहिलं नाही. आता फक्त हेच चालू आहे. कुठतरी काय पेटलं, काहीतरी जातीवाद झाला की त्याची सगळ्या शेतकऱ्याची स्टेटस असते, कोणचं एससीला सुटलंय, कोणचं ओबीसीला सुटलंय, कोणचं ओपनला सुटलंय. तुम्ही तुमचं फुकायला तर 3500 सोयाबीन. कापसाचं तर आता तर काही राहिलंच नाही, सगळं मातीत मिसळलंय. आणि राहिलं साहिलं उसावर आहे, छात्या बडीत होता तुम्ही, इतका ऊस आहे तितका ऊस आहे, तुम्हाला काय भेटणार नाही. 2400 आणि 2200 सगळ्याचा ठराव झालेला आहे, कुणाला एकाला पुढं केलेलं आहे. आम्ही आंदोलन करून आणि आज त्या आंदोलनाचा प्रभाव हा जिल्ह्यात झालेलाच आहे. तुम्ही सगळं नाही म्हणतात ते, कारण त्याला आता सोपं राहिलं नाही भाव काढायचं. त्याच्यामुळे आम्ही कुठतरी झटायलोत, लढायलोत. आणि ही व्यापक दृष्टी आता सगळ्या कारखान्याविरोधात आंदोलन आहे, कुणी म्हणायचं नाही. आणि ते चार कार्यकर्ते जे म्हणत होते गावात सगळ्याला माहिती, त्यांना म्हणा आता आंदोलन तालुक्यावर आहे, आता तुम्ही पुढे व्हायचं ना आम्ही तुमच्या मागे यायचे. गावकऱ्यांनी शेतकऱ्यांनी त्यांना पुढे घालून आणायचं त्या आंदोलनात, हे सगळ्यांनी ठरवायचं. आता कुणी म्हणायचं नाही. आता उद्या एका आंदोलन आम्ही कारखान्यात ठेवलं तर मग छत्रपतीवर ठेवलं तर हे तेलगाववाल्याचे माणसं आहेत, तेलगावला ठेवलं तर हेचे माणसं आहेत, हे करण्यातच आपलं आयुष्य गेलंय. त्याच्यामुळे आता संयुक्त आंदोलन हे माजलगावला होणार आहे सगळ्याच कारखान्याविरोधात. आणि त्या कारखान्यात स्वतःहून आपण ताकद लावून सगळे माणसं आणून थोडंफार डिझेल पाण्याला गावात गाड्या बिड्या सगळे चला चला म्हणून सगळे त्या आंदोलनात सक्रिय व्हायला आपण एक तारीख ठरवू आणि त्या दिवशी आपण मोठं जे आंदोलन करायचं ते आंदोलन देऊ. त्या आंदोलनाची दिशा ही जिल्ह्यात ठरणार आहे आणि सगळ्या कारखान्यावर दारावर हे दबाव येणार आहे की आपल्याला भाववाढीशिवाय पर्याय नाही. आता इलेक्शन आहे, झडपी हे बिलं काढणार नाही, कोणचे पहिले बिलं देणार नाही. त्यामुळे हे आंदोलनाची धग तिथपर्यंत गेली पाहिजे, हे आपलं काम आहे. आणि आपण ताकदीन आणि पेटीन, कारण की आपले 100 जण इथं असलो तरी बी आपण 1000 माणसं गोळा करायची ताकद आहे आपल्या. त्यामुळे सर्वांनी सोशल मीडियाद्वारे सगळ्याद्वारे हे स्टेटस ठेवा आपले की आपल्या फायदा काय आणि शेतकऱ्याचं स्वार्थ ह्या का ऊसात बिलात आहे, ह्या भाववाढीत आहे, त्यामुळे आपला स्वार्थ कशात आहे हे शेतकऱ्यांनी बघावं. आणि आंदोलनाला ही आम्ही जी मशाल पेटवली ती तेवत ठेवावी. मग आता बाकीचे ज्या शेतकऱ्याचं मग त्याला तेल टाकायचं एक पान टाकायचं, ज्या त्या शेतकऱ्यांनी ठरव. आम्ही लढायलो, सगळे लढायले चळवळीत, इथं काय राजकारण नाही, इथं कोण नेता नाही, इथं कोण नाही, आम्ही बी कोण नाही इथं. त्यामुळे हे सगळ्याचं स्वार्थ आहे, त्या स्वार्थासाठी झटा, आपल्या हक्कासाठी झटा आणि आंदोलनात सहभागी व्हा. ह्याच्या सांडव्यात त्या वड्यात तिचे घेतले, प्रत्येक मुद्दे घेतले आम्ही आणि त्यानुसार तिथं भांडलोत आम्ही. पण त्यांचा आज उर्मटपणा बघितला सर्व शेतकऱ्यांनी की ज्या आम्हाला कारखाना बंद करायचा आहे, आम्ही बंद ठेवू कारखाना, तुम्हाला जे करायचं ते करा. आम्ही त्यांना तेलात घोळलं, तुपात घोळलं, मिठात सगळ्या प्रकारे घोळलं, पण 4-2 मुठभर लोकांच्या त्या ताकदीमुळं त्यांना कुठंतरी प्रोत्साहन भेटायलंय. आणि आज वाईट वाटतंय, आम्ही एवढं आंदोलन केलं, एवढं अंगावर गेलो, ह्या आंदोलनाची धग जिल्ह्यातच नाही तर बाहेर सुद्धा गेलती. पण ते जर आम्ही येताना बघतो की ऊस चालू रस्त्यावर, वाईट वाटलं, अरे कशासाठी केलंय आणि कुणासाठी केलंय आपण? कारण की हे अर्धा एकर एक एक एकरवाले ऊस जे तोडायले त्यांचं बी आज 50 आणि 100 टनचं नुकसानच आहे ना, त्यांचं बी 400 रुपये मागं नुकसानच आहे, 500 रुपये मागं नुकसानच आहे. मग हे त्यांनी बघावं, लढायलेत आपल्याला तर भेटन भाव, हे असे धरून नाही, कारण की जे उभा राहीन त्यासाठी हे आंदोलन आहे. आणि मग आम्ही भांडतो कोणासाठी आणि कशासाठी, आणि त्या प्रकारे आम्ही आंदोलन केलं. त्याच्या नंतर आम्ही ह्या गुपचूप काही जण म्हणले चार चौघ की आम्ही आणतो ऊस, कुठून द्यायचं तर आम्ही आणतो, बघतो काय. मग आमचा संघर्ष कोणासाठी आणि कशासाठी? मग आम्ही लढाई का आपल्याच लोकांसोबत करायची का? म्हणून हे लोकांनी ठरवावं. आणि काय चार दोन कार्यकर्ते म्हणले गावात बसून, त्याला म्हणा ना जा तेलगावला, त्याला म्हणा जा कोणच्या त्या छत्रपतीला. अरे आम्ही तरी काहीतरी करायलोत ना, तुम्ही काय केलं बसून नुसत्या गप्पाच हाणल्या, इथं इतका भाव आहे तिथं भेट का? अरे गावातच कुतायलात ना तुम्ही, गावातच वाट्यावर बसून कुतायलात नेते माग. तुम्ही बोलू शकाय ना तुमच्या नेत्याला आणि कुणाला की भाव वाढ द्यावा लागन, करावं लागन. अरे तुमचा आमच्या मागं आशीर्वाद पाहिजे, पाठबळ पाहिजे. यार पोरांनो करा, आम्ही आहेत तर सगळे. अरे ते मुकादम असते, टोळीवाले असते, त्यांचा बी ऊस आहे ना, त्यांची बी मागणी हीच आहे की बरोबर आहे, चला आम्हाला बी उद्या लोक जास्त ऊस देते आणि इथं भाव वाढला तर, आणि आम्हाला बी स्वतःचे ऊस आहे, त्यांना बी पैसे भेटते, मग आम्ही करायलाच ह्यासाठी.